SANGLI जिल्हा येथे महिला काँग्रेसचे खर्चे पे चर्चा अभियान अखिल भारतीय काँग्रेस कमिटीच्या नेत्या श्रीमती सोनिया गांधी, अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे अध्यक्षा अलका लांबा तसेच महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षा संध्याताई सव्वालाखे यांच्या आदेशानुसार SANGLI जिल्हा महिला काँग्रेस वतीने आज छत्रपती शिवाजी महाराज भाजी मंडई SANGLI येथे महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेसच्या उपाध्यक्ष शैला घेण्यात आला आणि यामध्ये वाढती महागाई, वाढती बेरोजगारी, कुटुंबाचे घटलेले उत्पन्न या सर्व बाबींवर मंडईमधील व्यापारी, ग्राहक यांच्याबरोबर चर्चा करण्यात आली आणि या चर्चेदरम्यान ग्रामीण आणि शहरी महिलांनी आपला खूप सहभाग नोंदवला आणि आम्हाला पंधराशे रुपये नको, महागाई कमी करा, आमच्या मालाला हमीभाव द्या, आमच्या मुलांना रोजगार द्या, जुने दिवस परत द्या अशा अपेक्षा व्यक्त केल्या. आणि या कार्यक्रमात SANGLI शहर जिल्हा महिला काँग्रेसच्या अध्यक्षा करुणा सॅमसन, जिजाऊ ब्रिगेड महिला मंडळाच्या आशा पाटील, माजी सरपंच कविता बोंद्रे, माजी सरपंच शोभा चव्हाण, माजी नगरसेविका शुभांगी साळुंके आदी महिला पदाधिकारी उपस्थित होत्या. Bureau report S B N Marathi, Sangli.